जर एखाद्या अशा मोठ्या घटनेमध्ये असेल तर त्यांनी लगेच तिकडनं साईडला झालं पाहिजे होतं. किंबहुना तसं न करता परळीमध्ये तेजस कार्यालयामध्ये जाऊन ते लोकांची गाठीभेटी घेत होते. म्हणजे हे स्पष्ट होतं की dhananjay munde आपल्या मित्राला वाचवण्याचा प्रयत्न करतात.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या जवळचे मानले जाणाऱ्या नरेंद्र पाटील यांनी सरकारला घरचा आहेर दिलाय. अंजली दमानिया आणि सुरेश धस यांची dhananjay munde यांच्या राजीनाम्याची मागणी योग्य आहे. आपला सहकारी किंवा पार्टनर जराशी एखाद्या प्रकरणात अडकला असेल तर त्यांनी लगेचच बाजूला झालं पाहिजे होतं. पण एवढं सगळं प्रकरण करत असताना dhananjay munde हे कराडच्या परळी येथील कार्यालयात जाऊन गाठीभेटी घेत होते. याचा अर्थ असाच आहे की dhananjay munde हे वाल्मिक कराड यांना वाचवण्याचा प्रयत्न करतायत. त्याचमुळे अंजली दमानिया आणि आमदार सुरेश धस यांनी dhananjay munde यांच्या राजीनाम्याची केलेली मागणी अतिशय रास्त आहे. त्यानुसार dhananjay munde यांनी राजीनामा द्यावा असं नरेंद्र पाटील यांनी म्हटलंय. नरेंद्र पाटील हे देवेंद्र फडणवीस यांच्या अत्यंत निकटवर्तीयांपैकी एक मानले जातात. त्यामुळे नरेंद्र पाटील यांनी केलेलं हे विधान फडणवीस यांना घरचा आहेर मानला जातोय.
कालपर्यंत दमानिया यांचं एक स्टेटमेंट मी पाहिलं, ज्याच्यामध्ये अशी एक कंपनी आहे की ज्या कंपनीमध्ये dhananjay munde, त्यांच्या पत्नी आणि वाल्मिक कराड आहेत आणि वाल्मिक कराडांचे काही जे फोन कॉल डिटेल्स, त्या मारेकऱ्यांचे phone call details, video calls हे बऱ्यापैकी प्रमाणामध्ये मॅच होताना आपल्याला डिपार्टमेंटकडनं कन्फर्मेशन मिळत आहे. अशा परिस्थितीमध्ये आपला सहकारी किंवा आपला मित्र किंवा आपला पार्टनर जर एखाद्या अशा मोठ्या घटनेमध्ये असेल तर त्यांनी लगेच तिकडनं साईडला झालं पाहिजे होतं. किंबहुना तसं न करता परळीमध्ये तेजस कार्यालयामध्ये जाऊन ते लोकांची गाठीभेटी घेत होते. म्हणजे हे स्पष्ट होतं की dhananjay munde आपल्या मित्राला वाचवण्याचा प्रयत्न करतात आणि म्हणून ज्या लोकांनी सामाजिक चळवळीमध्ये काम करणारे दमानिया असतील, त्यानंतर आमदार सुरेश धस असतील, आमदार क्षीरसागर असतील, यांनी जी मागणी केलेली आहे ही मागणी भरपूर रास्त आहे की त्यांनी मंत्रिमंडळाच्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा. त्यामुळे पोलिसांच्यावरती जो दबाव आहे तो दबाव त्या ठिकाणी राहणार नाही, चौकशी चांगली होईल आणि खरं सत्य ते लवकर बाहेर पडेल. त्याचबरोबर सत्य बाहेर पडल्यानंतर त्यांनी परत मंत्रिमंडळाची शपथविधी घ्यावी. आजकाल शपथविधीचे काय टायमिंग नक्की नाही आहे. सकाळी पहाटे शपथविधी, दुपारी शपथविधी, संध्याकाळी शपथविधी, एका मंत्र्यांकरिताही परत एकदा शपथविधी होऊ शकते.
Bureau report, Maharashtra news twenty four.